पडशील. आनंद झालाय तिला.
चमच्या.
करती
आईला स्वामीला बांगड्या पाहिजे, ड्रेस आणायचा.
हा का? कोणत्या बांगड्या?
चांदीच्या बांगड्या पाहिजे तिला, मोठ्या घ्यायच्या, थोड्या छोट्या झाल्या.
त्या हातातल्या का?
हा, आता काम झाले त्याचे वावरात.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा विषय असा आहे की आज सानवीच्या बर्थडेचा आपल्याला खरेदी करायची. इकडे हाय कर, हाय कर सगळ्यांना.
हाय.
हाय पदे. काय आणायचं तुला? नवा नवा डेच डेच आणायचा.
उभी राहा.
कधी पण व्हिडिओ चालू केला की बघतच नाही आता, नाही तर पहिले मस्त रिॲक्शन द्यायची.
हा, चल
हाय कर ना बिला.
इकडं पाय ना. ए हाय हाय कर, आपल्याला जायचं. इकडं पाय ना.
कुठं चालला तू?
मांडी
तर हे बघा, काय खाती तू? मटकी.
मांडी घालून बसा, मांडी घाल.
हाय कर, हाय कर, हाय कर.
हा
चमचा द्या दीदीला एक.
हा, मांडी घाल, येतो चमचा.
बघा कशी नखरे करती. लागला असताना डोल्याला. तुला भूर यायचं आहे का? अक्काबाईकडे यायचं नाही?
अक्काबाईकडे यायचं का? अरे वा,
काय आणायचं तुला नवीन ऑर्डर यायचं आणायचा?
काय आणायचं? ड्रेस.
बड्डे कोणाचा आहे? कोणाचा आहे बड्डे? तुझा?
मांडी घातली आता.
आम्ही
आम्ही दीदीचा आहे बड्डे. केक किती आणायचे? केक आणायचा का तुला? हा, खाण्यापुढं काही बोलत नाही बघा. ए दीदी, छान छान आहे का ग? ए
हो, तीन बिस्किटं खाल्ली ती ना.
छान छान आहे का?
नुसते बिस्किटच खाल्ले का मग?
हा.
तर विषय असा आहे की आता निघायचं आहे आपल्याला जालन्याला. तिला एक ड्रेस आणता येईल. बघूया ना, एखादी साड्या बिडी जर घ्यायच्या झालं तर दोघींना साड्या घेऊ आपण. आणि सगळं आटपलंय त्यांनी. हे बघा, किचन वाटा हे सगळं क्लिअर केलंय, कारण आता जायचंय ना, त्याच्यामुळं थोडं लवकरच आठ पाय सांगितलं होतं, पण तरी सव्वा दहा वाजले. शॉपवर पण जायचंय, यांना सोडायचंय, खरेदी पण करायची आहे. आणि विशेष म्हणजे एक सरप्राईज नाही म्हणता येणार, पण ताई पण येणार आहे तिकडून, तिला पण घेऊन यायचंय, कारण बर्थडेसाठी तिला असंच यायचं होतं, पण तिनं मग काय व्हिडिओ इकडे व्हिडिओ घेऊ आपण. तेव्हा तिकडून आवाज देते. तिला किती दिवसात यायचं होतं पण ती म्हणे नाही म्हणे मी बड्डेलाच येईल म्हणून,
नाही
त्याच्यामुळं आज ते चेहऱ्याचं फुटलं गड्या,
कुठं काढलं ते?
बॅगमधून पडला असेल माझ्या. हो रे, आज काय काय करायची आहे खरेदी?
मग काय नाही पाय आईला स्वामीला बांगड्या पाहिजे, ड्रेस आणायचा.
हा का? कोणत्या बांगड्या?
चांदीच्या बांगड्या पाहिजे तिला, मोठ्याल्या घ्यायच्या थोड्या छोट्या झाल्या.
त्या हातातल्या का?
हां
हो.
मामी घाल आणि हातानं खा.
आणि डबल
डबल मग काय नाही घ्यायचं, हेच आणायचं काही आता लेकराला द्यायला.
आणि एक ड्रेस.
हा
ते बघा दिसतीये का? दोन हात गालाला लावून मस्त बसली आणि मटकी खातीये. असेच नखरे करते ती. इकडे ये ग.
नखरे गंज करते ती.
नवा नवा ड्रेस घातला का तू? तर अशा प्रकारे ताईला घ्यायचं आहे आणि नंतर बघू खरेदीला जायचं. ती एक दोन वाजेपर्यंत येईन, आम्ही पण जाणार आहे आता. आणि तोपर्यंत मावशीच्या दुकानावर थांबन आणि तिला एक ड्रेस घेतल्यानंतर तिच्या बांगड्या बिंगड्या बघायच्या. नाही का रे?
हो नाही नाही काही नाही विशेष करायचं तिच्या, फक्त ते वाढदिवसाचंच.
बाकी काय काय विशेष खरेदी नाही करायची हा. आणि काल असं झालंय, आपण जे बोललोय ना तिच्या खात्यावर आपल्याला दहा हजार टाकायचे किंवा तिच्या खात्यावर बड्डेचा खर्च जे करणार आहे आपण ते टाकायचे. तर सगळ्यांच्या कमेंट चांगल्या आल्या, सगळे म्हणे की चांगले विचार आहे. विचार म्हणण्यापेक्षा म्हणजे आपण ते आपल्या यानंच हे केलंय की बड्डे करायचा कळत नाही त्या लेकरांना, उगाच जास्त.
हा
अभ्यास करतो का?
पेन पेन पाहिजे.
पेन कुठे? ऐकून घे.
हा हा
तर हे तीन चार वर्षात तिच्या खात्यावर चांगले पैसे जमा होतील, ते हिशोबाने आपण पाचवा बड्डे तिचा चांगला करू. आणि ह्या बड्डेला असंच नॉर्मली नॉर्मली करायचं. चांगल्या कमेंट आल्या त्यांना मनापासून धन्यवाद. आणि म्हणजे मी जे बोललोय ते सगळ्यांना पटलंय, त्या हिशोबानं सगळ्यांनी चांगल्या कमेंट केल्या, त्यांचं मनापासून आपलं धन्यवाद करतो. कारण सगळेजण आता काय आहे की दहा पंधरा हजार वीस हजार रुपये असेच खर्च करतात की बाबा चला बड्डे मोठा करू हे करू, पण उगाच ते मतलब नाही आहे करून, कारण त्या लेकराला वैयक्तिक कळत नाही, बाकीच्यांना कळून काय मतलब नाही. ते लेकराला कळायला पाहिजे की आपला बड्डे आहे का काय त्या हिशोबानं. आटपलं का रे?
हा चला
वैष्णवीचं पण आटपलंय, आईचं पण आटपलंय. तर काय खरेदी काय करायची रे तुला?
ठीक घ्यायची का?
मला काही नाही, साडी बघू एखादी.
तुला एखादी साडी बघायची, आजीसाठी नाती आणायची. तर आजीला घ्यायचं का ग?
हो तुझं खायचं असं खाईन पटकन मग. हा
चल रे, जेवण करायचं असतं पटकन जेवण करून घे, कारण साडे दहा वाजलेच, सव्वा दहा वाजले, कारण आज भरपूर उशीर झालाय, मला पण जायचंय दुकानावर.
हा चल.
तर लवकर आटपा.
आणि आज व्हिडिओ येईल, आजच्या व्हिडिओमध्ये सांगा खरेदी करणार आहे आम्ही, काय ड्रेस छान आहे का, डबल काय आणता येईल का तिला. हो काय हे बघा, ही तिची पाटी आहे आणि ही आहे. काय सांग, तुझा बर्थडे आहे ना, केक आणायचा ना तुला? केक आणायचा का नाही? काय आणायचं? पदी ना सगळ्यांना, पदे पदे. व्हिडिओ चालू आहे ना, पद येत नाही तू? नाही दे बॉम्ब गाडी द्यायचं ना तुला. आज बोलण्याचा मूडच नाहीये, नाही तर एवढी बडबड करते. पदे ना आप्या, दे बरं प.
अरे राम.
हम्म. तिच्या खेळण्याच्याच नादात आहे. बॉम्ब गाडी यायचं आपल्या गाडीत, बोर यायचं का जालन्याला, आजीला घ्यायचं का? तर बोलतच नाही आज. तर चला आज आपण खरेदीचा पण व्हिडिओ घेणार आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच काय घेतोय, कोणता ड्रेस घेतोय. तर तर आता निघायचंच आहे. तर चला आता
एका ठेवता एका तसं ठेवता चांगली.
चला या दिसा, हाय कर सगळ्यांना, हाय कर पदे. हे बघा कार्टून <laughs> ते दादू पशी खेळे बघा, इकडे दादू आहे, इकडे आई आहे, इकडे वैष्णवी आणि रोहिणी चालले. चल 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 चल, ती तिकडे आई, ती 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 चल पडशील. <laughs> आनंद झालाय तिला. हे बघा इकडं वैष्णवी, हे बघ मम्मी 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 ही इकडं कोणतं रे येईल का तिला, ते मोठं होईल. हे बघा अशा प्रकारे इथं खरेदी चालू आहे. कृष्णा मॉलमध्ये आलेलो आहे आपण. आई आलेली आहे, वैष्णवी आलेली आहे, रोहिणीताई आलेली आहे, दादू आहे, आरुषी आहे, आणि पोरगी. हे आई हिला बोल, आई जरा थांब म्हणते. हे बघा अशी पळतीये, पळू नको, आई कर प दे प दे प दे सगळ्यांना, प दे. नाही नाही नाही, जाऊ नाही जाऊ नाही, हरपशील ना तिथे. ते बघा खाली सोड म्हणते आणि इकडं तिकडं पळते. आणि यांची खरेदी चालू आहे दादूला दादूला आणि सानवीला आणि आरुषीला. आणि ह्या पहिल्या वेळेस मॉलमध्ये आलेलो आहे, नाही का रे?
चक्कर मार,
हा.
जास्त हे तिच्याकडे लक्ष. किती वेळ झाले तू आली रे इथं?
पहिल्याच वेळेस.
आई तुझा? सगळे आम्ही पहिल्याच वेळेस आलो, कारण आता मॉलच आता चालू झालाय. मी याच्या आधी एकदा येऊन गेलोय. आज उशीर झालाय पण तरी पण चला म्हटलं, यांना थोडीशी खरेदी करायची होती, त्या हिशोबाने यांना घेऊन आलो मी. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे आपली खरेदी झालेली आहे. हे बघा इकडं हे कृष्णा मॉल आहे आणि आता आपण घरी जातोय. माग आई आहे, सानवी आहे, वैष्णवी आहे, आरुषी आहे आणि ती तिकडून ताई आहे. तर झाली खरेदी, आता जायचं आहे आपल्याला घरी, कारण बड्डेची सगळी तयारी झालेली आहे, पण घरी आजी आणि नाना असल्यामुळे त्यांच्यासाठी आपल्याला लवकर जाणं आहे. तर भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण.